नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडची चवमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, काय झालं माहिती आहे का, थेट सांगलीवरून आलं साताऱ्यात. साताऱ्यात बहिणीकडे आल्यानंतर बहीण आणि दाजी म्हणाले इथं जवळच पिंपोडे बुद्रुक गाव आहे, तिथं Bhavenagar च्या इथं घुमाई देवीचं मंदिर सुप्रसिद्ध आहे, त्या मंदिराला आपण जाऊयात. म्हणून आता पिंपोडे बुद्रुक गावापर्यंत आता आम्ही आलो. आता इथनं प्रवास घुमाई देवी मंदिराकडे असणार आहे. चला, बऱ्याच गोष्टी आज दाजी आणि ताई या मंदिरातल्या आपल्याला सांगणार आहेत, ते खूप अपरिचित असणार आहेत. अशा सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला सुरू करूयात आजच्या या ब्लॉगिंगला. चला तर मंडळी, पिंपोडे बुद्रुक गावातून आता आपल्या प्रवासाला सुरुवात होते. आलोय आम्ही साताऱ्याकडून. लगेच उजव्या बाजूला श्री क्षेत्र घुमाई मंदिरची ही कमान लागते आणि या कमानीतून आता आपण एंट्री करून पुढे मंदिराकडे जाणार आहे. पिंपोडे बुद्रुक गावापासून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर असणारे हे मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे. ताई आणि दाजी,
हा.
हा.
काय सांगाल अजून मंदिराबद्दल?
ही ऐका नाही दादा, ही घुमाई देवी ना, ही आपली दरीमध्ये घुमाई देवी म्हणजे असे का नाही खाली उतरून माणसाचं आता आपली अ, काळूबाई कशी आहे मांढरी देवीची डोंगरावरती बसलेली, तशी का नाही आमची घुमाई देवी ना ही खाली दरीमध्ये आहे.
हा बर हा हम्म हा हा
आणि तिचं इतकं भरपूर वैशिष्ट्य आहे का नाही, अगदी तिच्या पुढं जी काय आपण गाराणं गाऊ ना ती अशी नवसाला पावणारी ही आपली घुमाई देवी.
हा हा
आणि पूर्व पूर्वीच्या काळापासून पासून आहे ना ही खूप प्रसिद्ध असं ही मंदिर आहे.
हा
तर दादा आपण तुम्हाला आता जाता जाता बघणारच आहे ही मंदिराची प्रसिद्धी कशी काय आहे ती.
बर बर. आणि हे ग्रामदैवत हेच आहे का आपल्या गावात?
हा, आणि हे का नाही पिंपोडे गावचं ना हे ग्रामदैवत आहे.
अच्छा, मग वार्षिक जी यात्रा होत्या ती
हा.
ते हा,
याच देवीची असते?
हा.
कोजागिरी पौर्णिमेला.
कोजागिरी पौर्णिमेला यात्रा असते.
हा ही
हा, मोठी यात्रा असते.
बर मग यात्रा दिवस आणि रात्रीची पण असते का काय?
हा, दिवस रात्री.
हा, दिव दोन दिवस असते. पहिल्या दिवशी ताजी असते आणि दुसऱ्या दिवशी शिळी केली जाते.
हा बर बर बर.
आणि एकदम डोंगर भागाला ही देवी बसल्यामुळं का नाही एकदम असं तिचं रम्य वातावरण सुद्धा बघण्यासारखं आहे.
आणि हा हा
म्हणजे आता आमच्या इथं का नाही घुमाई देवी का नाही चांगली अशी तिचा चांगल्या पद्धतीने का नाही ती अं, प्रत्येक लोकांना जसं काही ती बोलल ना एखाद्याच्या नवसाला पावणारी ना ही खरोखरच पावती.
बर बर हा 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 होय ना?
हा.
हा हा हा. ताई, मी अजून एक असं ऐकलोय, या भागामध्ये बरेच चित्रपटाचे, मालिकेचे बरेच सीन इकडे शूट झालेत.
हा. हो, झाले तर झाले तर आपले
हा हा.
कुठल्या कुठल्या पिक्चरचे वगैरे इकडे कामं झालेत?
इकडं त्या डोंगर भागला एक Bhavenagar गाव आहे बघा, त्या Bhavenagar च्या तिथं का नाही देऊळ म्हणजे देऊळ चित्रपटात काहीतरी नाना पाटेकरांनी
हा हा
नाना पाटेकरांचा
हा ते काम केलेलं आहे. ते असे त्यांचा एक पिक्चर गाजलेला आहे बघा, इथं चित्रपट झालेला आहे तो.
आणि अक्षय कुमारचा केसरी एक अं, तिथं ब- मोठं सेट उभा केलता.
ते एक चित्रपटात, हा
बापरे, केसरी केसरी पिक्चरचं इकडे झालंय.
हा हा.
केसरी चित्रपटात.
बर.
आणि आपल्या मराठी चॅनल वरती बघा लागेरी झाली ती मालिका एक झाली होती बघा.
हा हा, होते की. हा,
हा, मग ती मालिका सुद्धा इथंच झालेली आहे बघा, Bhavenagar साईडलाच आपल्या घुमाईदेवी मंदिराच्या शेजारीच ती मालिका तयार केलेली आहे.
इथंच.
बर.
हा असं.
म्हणजे भरपूर चित्रपट इंडस्ट्रीतली इकडे मंडळी येऊन गेल्यात.
हा हा बर.
हा, भरपूर घेऊन गेलेले इथं.
हम्म. चांगलं आहे की मग, वातावरण इकडं भारीच दिसते मग.
हा, वातावरण भारी.
हा, भारी आहे.
चला, आज मला पण बघायला मिळालं आहे की नाही.
हा
हा, चला की सगळं फिरून बघूया आपण.
चला, गप्पा मारत मारत पुढं आल्यानंतर आता Bhavenagar ची ही कमान लागलेली आहे, ग्रामपंचायत Bhavenagar. या कमानीतून आपल्याला अजून पुढं जायचं आहे. पण आता इथं ही चौथी कमान आपल्याला लागलेली आहे. इथून पुढं अजून अजून आहे का कमान मेन मंदिराचं?
हा, अजून एक कमान आहे.
अजून एक मंदिर आहे, मंदिर कमान आहे. म्हणजे टोटल आपल्याला पाच कमान लागतात इथं. एकदम चिंचोळी रस्ता आहे, पण घाट छान आहे. आता मेन मला वाटतं हे मंदिराची कमान असेल, आहे की नाही?
हा, ही मंदिराची
हा
गाडी लावायचं का इथं?
हा, इथंच इथंच आपण.
मंडळी चला, आता हा पायी वाट आहे पायऱ्याचा मस्तपैकी. आता इथून आपण खाली जाणार आहे. हे सगळं पाठीमागे बघताय डोंगर विंगर एकदम छान आहे. पावसाळ्यात तर इथं भरपूर सगळीकडे वेगवेगळे धबधबे चालू असतात. आत्ता ताई येताना गाडीत सांगितलं. चला आता जाऊया. भारीच आहे हो वातावरण इकडे, आहे की नाही?
हम्म. वातावरण
तिकडं करवंद बिरवंद बी लय जास्त असते.
होय
उन्हाळ्यात करवंद जसं म्हणतात ना डोंगरची मैना,
हा, पावसाळ्यात आता उन्हाळ्यात तर.
<laughs>
हा, ती तर एक नंबर आहे या एरियात आहे.
होय ना,
हो.
हा, मोठमोठे अशा जाळी आहेत. हा, तरी पण.
उन्हाळ्यात बी यायला लागते का इकडे?
हम्म.
हा, या की आवर्जून. ताजे आणि टवटवीत असं करवंद इकडं खायला मिळते बघा.
मोठमोठ्या जाळे असे सर्व.
होय ना.
हा.
आता विकत घेऊन खाण्यापेक्षा का नाही असं जाळीतून करवंद तोडून खायला तर काय वेगळीच मजा असते.
हा, होय होय, खरं आहे.
पण आता आलेले घुमाई देवीच्या परिसरात.
हो.
एकदम मस्त असं बघा वातावरण ते. आणि मंदिर तर इतकं सुंदर आहे का नाही, मंदिराचं शिखर बिकर तुम्ही आता बघतालच.
हा.
असं बाजूनी सुद्धा अशा पिपरणीची वेगवेगळ्या अशा झाडांची बघा मस्त अशी झाडं इथं, म्हणजे चांगली सुविधा आहे इथं.
हा, हो हो ना.
आता लोक येतात ना यात्रेला येतात, परत कुणाची अशी यात्रा बित्रा असली का नाही त्यांच्यासाठी सुद्धा सोय केलेली भारीच आहे इथं मंदिरापाशी.
हम्म, हम्म, हम्म. हा. बर.
तर आता आपण आहे ना मंदिराला ना अशी उजवी घालून पुढे घेऊया.
हम्म.
आता आता आपण मंदिरात जाऊया.
हा.
आणि मंदिरासमोर सुद्धा बघा असे दीप, हा दीपमाळे मस्त अशी छान अशी दीपमाळ यात्रेला अशी उज्ज्वल केली जाते.
दीपमाळ. हा.
परत घटस्थापनेमध्ये सुद्धा उज्ज्वल केलेली असते, नऊ दिवस असते.
होय ना? बर.
आणि हे मंदिर आहे बघा. आता मंदिरात आपण, आणि आज काय झालं माहितीये का, सोमवार असल्यामुळे मंदिराचे बंद असतं.
हा. अच्छा.
शक्यतो मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमेला असं इथं मंदिर उघडे असतात आणि सगळी भावी भक्तांची मध्ये आधी गर्दी असते.
हम्म हम्म.
आता आपण मंदिरातच आलोय, म्हणजे आज सोमवार असल्यामुळं मंदिर बंद आहे, तरी पण आपण बाहेरून देवीचं दर्शन घेऊ आणि मग दर्शन झालं की मग इथला परिसर आपण बघूया.
अच्छा. हो. चालेल. त्याच्यामुळं आज घुमाई मातेचं दर्शन झालं बघा.
हो,
आता दर्शन घेऊन बाहेर आलो इथं, मस्त इथं गप्पा गोष्टी चालत.
देवी आमची का नाही, इथल्या देवीचं असं वैशिष्ट्य आहे का नाही की ह्या देवीला का नाही दही आणि दुधाची गोडी, हम्म म्हणजे असं बघा देशी गाई किंवा गाय आता प्रत्येकाच्या घरी पाळल्याच जातात.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
मग ती गाई वेल्या का नाही की अगदी सव्वा महिना होस्तोपर्यंत तरी का नाही दूध घरामध्ये खात नाही तर, आणि त्याच्यापासून तूप तयार करून देवीला हा पहिली त्याची तुपाची वात लावली जाते.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि देवी इतकी म्हणजे का नाही म्हणतात की असं म्हणजे मी पण ऐकले की म्हणायची घुमाई देवी म्हणजे ती घुमायलाच लावती, पण अजिबात तसं काय नाही.
हम्म.
या देवीचं वैशिष्ट्य असे नाही, ही देवी लेकरूवाळी म्हणजे तिला लहान मुलांची जास्त म्हणजे ते ना म्हणजे आपलं कुठलाही भक्त असू द्या तिला जिव्हाळा आहे, तिचा आशीर्वाद आहे, ममता आहे तिची.
हम्म. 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 ममता. हम्म. हम्म.
तर अशी ही घुमाई देवी ह्या दरीमध्ये आहे बघा.
हम्म.
आणि तिच्या डाव्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला एक म्हणजे म्हणतात का नाही आता आपलं काळूबाई, मांढर देवीच्या काळूबाई कसं दुसरा टप्पा डोंगराचा वलांडला की म्हसोबा बघा आहे, तसंच ह्या साईडला तिच्या डाव्या साईडला का नाही एक छोटासा म्हसोबा आहे आणि उजव्या साईडला मांगोबा देवस्थान आहे.
हम्म. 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 बर.
ह्या साईडला जे असा पाण्याचा धबधबा येतो आणि त्या धबधब्यातून असे जे पाणी वातावरण वाहतंय हे पाणी, त्या पाण्यामध्ये का नाही मांगोबा मांगोबा देवाचं मंदिर आहे एक छोटंसं.
हम्म. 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 पावसाळ्यात तर लय भारी सीन असेल आहे की नाही? हा. बर.
तर वातावरण आहे इथलं का नाही एकदम रम्य आणि तिथं आलं का कुठलाही माणूस होता एकदम आनंदी होऊनच घराकडे जाणार.
हा. हम्म. हम्म.
असं इथलं वातावरण आहे बघा. आणि
पावसाळ्यात तर हे सगळं भरलं असेल,
हा बर.
हे पूर्ण भरलेलं असतं पावसाळ्यात,
पूर्ण भरते ना?
हम्म.
हम्म.
एकदम मस्त वाटतं इथं.
हा.
आणि तुम्हाला माहितीये का ज्या वेळेस का नाही इथं एक सीन तयार झाला होता, म्हणजे काय होतो अक्षय कुमारचा ना,
हा.
केसरी.
हा केसरी, केसरी जो इथं चित्रपट तयार झाला त्यावेळेस एक ना त्या अक्षय कुमारने हे सेटचं मंदिराला दिलेले,
हम्म. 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 हा. होय का?
आपल्या पिंपोडे गावाला त्यांना जवळजवळ एक पंचवीस लाखाचा एक अं, त्यांना एक जे
बर.
मदत दिली. आणि ह्या मंदिराला सुद्धा हा जो हे सेट दिसतंय
मदत निधी दिलेला आहे.
हा हा.
हा सेटचा सेट अक्षय हा हा एक
म्हणजे ह्या सेटचं काम अक्षय कुमारने केलंय. बर.
पंचवीस लाखापर्यंत आपल्या म्हणजे ह्या
निधीतून केलेला आहे.
हा.
देवीला आणि त्यानं निधी दिला.
दिला असं म्हणतात. म्हणजे आम्ही पण ऐकू नये आणि आज ते साक्षात बघितलेलं सुद्धा आहे.
हम्म हम्म.
हा असं आहे.
बर बर.
आणि इकडे जे भावी भक्त येतात इकडे सुद्धा एक सेट उभारलेलं आहे.
हा हा हा. बर बर.
आणि असं जे ह्या दरीतून पाणी येतं ना, म्हणजे हे खंडाळा रूटवरून येतं.
हा हा. अच्छा, म्हणजे खंडाळाचं, पारगाव खंडाळाचा जो
हा हा
हा,
मोठं डोंगर आहे, घाट आहे, तिकडून इकडे पाणी येतं.
हा त्या डोंगर, हा तिकडून इकडे येतं पाणी.
तिकडून येतं पाणी.
बर.
खूप मस्त. आणि तसं इथल्या पिंपळे गावच्या ग्रामस्थांनी तशी बरीच सोय केलेली.
हम्म हम्म.
भक्तांना येण्यासाठी पाणी पिण्यासाठी अशा टाक्या असं किंवा जी भक्त येतात उन्हामध्ये राहण्या म्हणजे अशी झाडं आणि शेड असे बरेच ठिकाणी असे उभारलेले.
हा हा. हम्म हम्म. शेड, हा झाड. बर.
तर ही अशी नवसाला पावणारी ही घुमाई देवी खरोखरच नवसाला पावते.
हो. वा, बघा तुमच्यामुळं आज आमचं दर्शन घडलं.
<laughs>
<laughs> आणि इथनं सोळशी शनेश्वर मंदिर किती लांब आहे इथनं?
न इथून असेल तरी चार किलोमीटर असेल अंतर.
फक्त चार किलोमीटर, म्हणजे एकदम जवळ आहे म्हणायचं.
हा, फक्त चार किलोमीटर. हा, जवळ
हा, जवळ आहे.
बरं. म्हणजे आजूबाजूला मंदिरं पण आहेत. आणि मांढरदेवी इथून किती लांब आहे?
आहे. मांढरे देवी बरीच असेल तरी एक.
मांढरदेवी तरी पंचेचाळीस पन्नासच्या आसपास येईल.
आसपास आहे.
तिथून वाई पंचवीस म्हटलं तरी तिथून पुढे एक पंचवीस आणि किलोमीटरचं अंतर, पन्नास किलोमीटर.
हम्म हम्म. आहे, म्हणजे पन्नास एक किलोमीटर पर्यंत पुढं वाई आहे, अं, मांढरदेवी, काळूबाई.
हा, मांढरदेवी काळूबाई.
आणि इकडे औंधची अमाई किती अंतर आहे?
आप आपला तो अजून एवढा नाही
नाही. हा हा,
नाही आला.
परिचय नाही, त्याच्यामुळे तिकडलं नाही सांगू शकत.
बरोबर. हम्म.
इथून सातारा जिल्ह्यामध्ये असल्यामुळं का नाही हिकुडला वायच रूट येणं जाणं आमचं बाई सारखं असतं का नाही, त्याच्यामुळं.
हा, सारखं असते. हा हा
आणि घुमाई देवी सुद्धा आम्हाला सुद्धा आहे ना, त्याच्यामुळं आमचं इकडं येणं जाणं म्हणजे आम्ही पौ पौर्णिमेला येतोच.
हा हा हा. हम्म
आणि देवीचं जर समजा आपल्याला काय नाही वाटलं, यात्रेला आपल्याला झालं नाही तिच्या सवासणी घालायच्या, तर आम्ही मध्ये आधी पण येऊन तिच्या सवासणी घालतो.
हम्म हम्म
त्याच्यामुळे इकडं येणं जाणं सारखं असतं ना आमचं सातारावरून,
हम्म.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला इथली बरीच माहिती.
वा.
हम्म.
हम्म.
तर मंडळी, घुमाई मातेचं तर दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहे. आणि ताई, दाजी आणि मगाशी भाची तुम्हाला दिसली नाही, भाची सगळं शूटिंग करत होती हो गाडीत, त्यामुळे आता ह्या व्हिडिओत आल्या बघा. चला आता आपण जाऊ परतीचा प्रवास. मस्त गप्पा गोष्टी करत आता ताईंना दाजींना घरी सोडून पुढं मी सोळशी आणि खंडाळा पारगाव इकडं माझा प्रवास असणार आहे. चला पुढे जा.
हे जे आता पायऱ्या केलेल्या आहेत ना, ती एकदम पायवाट होती
हम्म, बर.
हम्म.
आणि पायवाट एकदम बारीक अशी, जणू का डोंगरातून आपण खाली उतरतोय असंच होतं.
हम्म, हम्म.
आता हे बांधून घेतलेले.
हम्म.
आणि कोजागिरी पौर्णिमे दिवशी ना यात्रेला यायचं म्हणलं की घरूनच असं सगळा पोळ्याचा स्वयंपाक करून असं सगळं आमटी गुळवणी पोळ्या सगळं घेऊन डोक्यावरती असं पायी वाटणी मंदिराला म्हणजे देवीच्या यात्रेला यायचं.
हा. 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 बर बर. म्हणजे इथे
म्हणजे त्या आता शक्यतो आता आत्ताची पिढी करत नाही, पण का नाही तेव्हाच का नाही लईच वेगळंच, म्हणजे यात्राच काय वेगळी असायची ती.
हा बरोबर, वेगळी असायची ना.
हा हा ना,
आणि आपल्याकडं जेवढे पाहुणे रावळे येतील आपल्या घरी न जेवता देवीच्या दारात अं,
हा हा.
दारातच
जेवायला घालायचं.
बर.
मस्त असं म्हणजे अजून बी लोक करतात
कोजागिरी पौर्णिमेला मोठी यात्रा असते.
हम्म हम्म. बरोबर.
असते मोठी असते.
म्हणजे ती मजाच वेगळी.
हा, माझ्या
हा, ती लई मजा.
आणि पायी चालतच यावं लागत असेल ना त्याला,
हा, पायी चालत यायचं.
हा, चालत चालत.
गावातनं पूर्ण इथपर्यंत चालत.
हा
हा, चालत आपल्या अं, म्हणजे तिकडून गावात ना चालत आणि काय यांच्या गाड्या असतात, त्या गा गाड्याच्या द्वारे येतात
हा, गाडीनं. हम्म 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 हम्म.
आता आम्ही असं सातारा साईडने आलो का नाही की Bhavenagar च्या आसपास उतरायचं आणि सगळं असं डोक्यावरती घेऊन मग मंदिराकडे यायचं.
हा, इकडे यायचं.
मंदिरात.
वा, <laughs> मस्तच. दाजी, परिसर तर एक नंबरच आहे. पावसाळ्यात तर लय भारी वाटत असेल, आहे की नाही?
एक नंबर
बाग कसं डोंगर, देवी.
हिरवगार डोंगर असं दिसतात.
हा, काय भारी आहे इकडे.
हे असं म्हणजे एरिया आहे, मोठमोठे हस्ती इथं येऊन गेलेले आहेत.
येऊन गेलेत ना.
हा
तर मंडळी, मस्तपैकी सकाळ सकाळी दर्शनाला आलो होतो. आजचा दिवस, दिवसाची सुरुवात मात्र एक नंबर झालेली आहे. आता माझा इथून पुढचा प्रवास सोळशीचं शनी मंदिर, त्यानंतर पारगाव खंडाळा इकडे माझा प्रवास असणार आहे आणि तिकडे ज्या वेगवेगळ्या मित्रमंडळींना भेटून परत मग सांगलीचा प्रवास असणार आहे.
हो का, हे जे मराठी पिक्चर देऊळ आहे का नाही, हो का इथे इथं मंदिर उ- उभारलेलं त्यांनी पायथ्याला, तेव्हा त्या पायऱ्या वगैरे आहेत त्या.
हा, देऊळ त्या पायऱ्याचं सेट दिसते ते का?
हा, त्या देऊळ पिक्चर साठीच खास केलं त्या त्यांनी.
म्हणजे पायऱ्या त्यावेळी बांधून घेतलं होतं काय पिक्चरसाठी?
हा, त्या म्हणजे डायरेक्टरनं त्या पायऱ्याच बांधून घेतलेल्या आहेत त्या, आणि तिथं पूर्ण सेट उभा केलता.
बरं, आणि तिथंच मंदिराचा सेट उभा केला होता. बर.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. पुढे डोंगर पण आहे की छोटस.
हा, डोंगर बी आहेत तिथं.
हा
हा, आणि ते नाही का लागिरे मालिका तयार केली होती बघा, ती सुद्धा इथेच केलेली होती आणि त्याला सीन पण इथंच काढलेला आहे.
हा हा. बर, होय ना.
हम्म, इथंच आहे.
बर, कुठलं ते टायटल सॉन्ग केलं होतं का इथं?
हा, टायटल संगतच केलेलं.
बर.